सोनालीने किचन नॅपकिनने ओटा दोन वेळा स्वच्छ पुसला किचन नॅपकिन डस्टबिनमध्ये टाकला मायक्रोवेव्ह बंद आहे न पाहिलं भिजत घातलेलं कडधान्य सासूबाईंने रोवळीवर उपसलं थोडं पाणी आणि चार दोन चटोर मटक्या इथं तिथं उडाल्या सासूबाईंनी रोवळीवर झाकण घातलं सोनाली मुलांचे सकाळचे शाळेचे डबे डायनिंग टेबलवर काढून ठेवत होती ओट्यावर पहुडलेल्या त्या टवाळ मटक्या तिला सहन झाल्या नाहीत झर दिशीत पुढे होत तिने किचन नॅपकिन घेतला आणि पाणी व मटक्या टिपून डस्टबिन मध्ये टाकल्या सासूबाईंना हसू फुटलं सोनालीची टापटीप म्हणजे कळसच त्या सोनालीला म्हणाल्या अगं बेटा घराचं स्वयंपाक घर आहे हे थोडी सांडलं वणलं चालायचंच कधी पीठ मीठ सांडायचं तर कधी तेल तिवली लवंडायचीच ओटा पण त्या सांडलेल्या अन्नाने तृप्त होत असेल बरं दिवाळीला आया नाही का तेलाची धार सोडते डोक्यावर आणि गालावर सुवासिक बोटे उमटवते तसं ओट्यालाही स्पर्शाने बरं वाटत असेल स्वयंपाकघर घर ना नांदत हवं भांड्याला भांड थोडस लागलंच पाहिजे घुंगराचा आवाज आला की नाचाचे पदन्या सुचतात ना काहीस तस स्वयंपाकघर थोडं अस्ताव्यस्त असना फरताळातल्या डब्यांनी आपापले जागा सोडणं कधी लक्ष देऊनही दूध उतू आणि अंदाज घेऊन केलेला स्वयंपाकही उरणं म्हणजेच गृहिणीचं स्वयंपाकघर घरातसुद्धा थोडा पसारा असला ना तर आवरायला काहीतरी केल्याचं समाधान मिळतं नाहीतर घर आणि हॉटेलमध्ये फरक तो काय कधी कधीमधी सुग्रणीचा स्वयंपाकही बिघडावा कधी मीठ कमी जास्त पडावा तरच रुचकर चवीचं मोल आहे बरं संसारनं या स्वयंपाकघरासारखाच आहे नात्यांची भांडी एकमेकांवर आपटणारच कधी मोठे तर कधी हळूवार आवाज त्यातून निघणार मोठे आवाज कर्कश होत नाहीत न हे बघण्यासाठी जबाबदारी आपली सुख दुःखाचं मीठ कमी जास्त होणार कधी नात्यांच्या अग्रक्रमाचे डब्बे उलटे पालटे होणार भावनांची सांडल वंडल होणार त्याचे चिकट ओशट ओहोळ काही काळ वाहणार ते वेळीच टिपून पुसून घेणे शहाण्या माणसाचं काम स्वयंपाक घरात कसं सांडणीचे पदार्थ कोरड्या जागी आणि भाज्या फळं ओलं सामान वेगळ्या जागी ठेवतो ना आपण तसंच कडू आठवणी लांब ठेवाव्यात गोड आठवणीचा ओलावा असू द्यावा मनाशी इतकं करूनही संसारात रोज काही शिजणार काही उरणार उरलेल्या परत फोडणी देऊन ताजं करावं लागणार आणि अगदीच असेल तर त्याची विल्हेवाट लावावी लागणार आणि हो सगळ्यांना आवडणारा काय बेत करावा हा जसा जागतिक प्रश्न असतो तसं सगळ्यांना पटेल असं कसं वागावं हा भुंगा असतोच सोबतीला पण त्यातच मज्जा आहे उद्याची आशा आहे टोकाची स्वच्छता नको तशी अजागळ घाणही नको थोडं लिंपत थोडं शिंपत थोडं सांडत संसाराचं हे स्वयंपाकघर नांदत ठेवलं पाहिजे बाई सोनाली मन लावून ऐकत होती म्हणाली तुम्ही किती छान बोलता आई मी तिला थोपटलं आणि दोघी उद्याच्या डब्यामध्ये काय द्यायचं याची चर्चा करण्यात रंगून गेल्या ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद